विधानसभेच्या निवडणुकीला आज एक वर्ष पूर्ण झाले. माझ्या विभागातील आमदार यांनी काय काम केले याबाबत आपल्याला सर्वांनाच जाणण्याचा अधिकार असतो. नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. महाराष्ट्र विधानसभा विधानसभेच्या निवडणुकीला आज एक वर्ष पूर्ण झाले. माझ्या विभागातील आमदार यांनी काय काम केले याबाबत आपल्याला सर्वांनाच जाणण्याचा अधिकार असतो आणि आपल्याला इच्छा असते की आपल्या नेमक्या निवडून दिलेल्या आमदाराने काय काम केलं असेल गेल्या मागच्या वर्षभरामध्ये. तर त्यासाठी मी आज आपल्या अंधेरी विधानसभेचे आमदार श्री मुरजीभाई पटेल यांच्याविषयी आज तुमच्याशी बोलणार आहे, कारण का त्यांच्या या एक वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी काय काम केलं तर नक्कीच हे आज लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. मी माझ्या दृष्टिकोनातून एक पत्रकार म्हणून त्यांच्यासोबत राहिलो आणि वर्षभरात त्यांनी जी कामं केली ही पाहिली आणि त्याच माध्यमातून मला वाटलं की ही जी बातमी आहे ही लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे. तर त्याच माध्यमातून आज विधानसभेच्या सर्व आमदारांना मी मनापासून शुभेच्छा देतो की तुमच्या कार्यकाळाला एक वर्षात पूर्ण होत आहे, पण त्याच माध्यमातून माझा आमदार कसा होता हा अधिकार मला सांगण्याचा आहे आणि त्याच माध्यमातून आज अंधेरी विधानसभेचे आमदार श्री मुरजीभाई पटेल यांच्याबद्दल मी तुमच्यासमोर विषय मांडणार आहे. ज्या पद्धतीने आपला आमदार नेमका काय करतोय याची आपल्याला सर्वांना उत्सुकता असते, तर त्याच पद्धतीने आपल्या अंधेरी विधानसभेचे आमदार श्री मुरजीभाई पटेल हे गेली अनेक वर्षानुवर्ष प्रयत्न करत होते की कशा पद्धतीने या लोकांची सेवा करू शकू आणि ते आमदार नसताना देखील गेले अनेक वर्ष ते लोकांची सेवा करत होते. त्यांनी कधीच आपला जो कार्यकाळ आहे तो कुठल्या पदाचा न बघता फक्त लोकसेवेचं कार्य हे त्यांच्यासाठी प्रमुख वाटलं आणि त्याच पद्धतीने ते कार्य करत होते. मागच्या वेळेला जेव्हा विधानसभेची निवडणूक झाली, आज एक वर्ष पूर्ण झालं, ते उमेदवार होते आणि ज्या पद्धतीने ते शिवसेनेचे एक आमदार म्हणून निवडून आले, धनुष्यबाणाची निशाण त्यांची होती आणि त्याच माध्यमातून अत्यंत प्रचंड अशा पंचवीस हजार अधिक मताने ते निवडून आमदार झाले. आणि आमदार झाल्यानंतर त्यांनी लोकांची जी सेवा सुरू केली ही अत्यंत कौतुकास्पद होती. मी सुद्धा बघून आश्चर्यचकित झालो. ज्या दिवशी ते आमदार झाले त्यानंतर ताबडतोब ते लोकसेवेला लागले आणि आपण ज्या पद्धतीने पाहिलं असेल तर त्यामध्ये अनेक लोकांचे प्रश्न असोत, मग ते रस्त्याचे प्रश्न असोत किंवा अनेक विषय जे सामाजिक विषय असोत, ज्या पद्धतीने आज महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नव्हते पण नगरसेवकांच्या सुद्धा कामाच्या प्रत्येक बारीक बारीक गोष्टी ते करत होते आणि त्यामध्ये अनेक या रस्त्यांचं डेव्हलपमेंट, अंधेरीचं डेव्हलपमेंट कसं होईल, अंधेरीचे रस्ते मोठे कसे होतील, अंधेरीचं ट्रॅफिक कसं कमी होईल, अंधेरीमध्ये अनेक लोकांना मूलभूत सुविधा असतात, मग त्या संडास बाथरूमच्या सुविधा असतात, पाण्याचा प्रश्न असोत, अनेक अनेक प्रश्न असोत, इस्पितळाचे प्रश्न असोत, लोकांना मदत करण्याची वेळ येते त्यावेळेला इस्पितळामध्ये फोन करून लोकांना, रुग्णांना मदत द्यावी लागते. अशा प्रत्येक गोष्टीसाठी हे आमदार MURJI PATEL काका हे काम करत होते. त्यामध्ये कौतुकास्पद म्हणजे असं की आज निवडून आल्यानंतर वर्षभर प्रत्येक शनिवारी कुठला उत्सव किंवा सण असेल तर ते राहिलं असेल, पण प्रत्येक शनिवारी त्यांचा जनता दरबार होत असतो आणि त्या जनता दरबारमध्ये अनेक लोक येत असतात. सकाळी अकरा ते दुपारी दोन अशा पद्धतीने त्यांच्या त्या विभागात बसतात आणि आपल्या लोकांचे प्रश्न जे आहेत ते जीवनज्योत या संस्थेमध्ये बसून त्या ठिकाणी ते लोकांची सेवा करतात. अनेक लोक मी पाहिली ज्यामध्ये दुःखी पीडित होती, अनेक लोकांच्या अनेक समस्या होत्या, त्या सगळ्या समस्या व्यवस्थित पद्धतीने जाणून घेऊन लोकांना कशा पद्धतीने मदत करावी हे त्यांनी केलं. ज्यांना ज्यांना फोन करावे लागत होते त्यांना त्यांना त्यांनी फोन करून त्यांना मदत पूर्ण करून दिली. अशा पद्धतीने इस्पितळामध्ये सुद्धा अनेक लोक रुग्णांचे आहेत त्यांना सुद्धा खूप मोठी मदत आज आमच्या आमदार MURJI PATEL काका यांनी दिलेली आहे. त्याबद्दल खूप अभिमान वाटतो. त्यानंतर जेव्हा जेव्हा शिक्षणाचा विषय आला तर लोकांचे ॲडमिशन्स असतात, तर ॲडमिशनसुद्धा सहजपणे अनेक लोकांना, काही क्षुल्लक लोकांना नाही तर अनेक लोकांना, अंधेरी विधानसभेमध्ये आज किती लोकं असतील ज्यांना ॲडमिशनची गरज असते, मग त्यामुळे शाळा असतील, कॉलेजेस असतील, अनेक उच्च माध्यमिक विद्यापीठ असतील, अशा ठिकाणी सुद्धा मदत करण्यामध्ये ते मागे राहिले नाही. त्यानंतर मी पाहिलं की अनेक लोकं होते जे स्पोर्ट्समॅन आहेत, तर स्पोर्ट्समॅन लोकांना ज्या पद्धतीने अनेक मदतीची गरज असते, मग आर्थिक मदत असो किंवा अनेक वस्तू असतात त्यांना जे खेळाच्या वस्तू पाहिजे असतात, अशा वस्तूंसुद्धा काकांनी उपलब्ध करून दिल्या आणि त्यांना स्पोर्ट्ससाठी खूप मोठी मदत दिली. अशा अनेक गोष्टी आहेत. आणि त्यानंतर जर आलं तर मंडळं, या अंधेरी विधानसभेमध्ये किती मंडळं आहेत, त्या प्रत्येक मंडळाला गणेशोत्सव, नवरात्रोत्सव, दहीहंडी उत्सव अशा प्रत्येक उत्सवामध्ये आवर्जून उत्साहाने असं जे मदत करणं आहे ते खरंच कौतुक वाटलं की ज्या पद्धतीने भरभरून मदत ते करतात, कधी विचार करत नाही की मी कसं या ठिकाणी पोहोचू शकीन, कशी मदत देऊ शकीन, असा त्यांच्या मनातला विचार मला कधीच दिसला नाही. आणि सरळ ते पटकन आपल्या माणसांना सांगून त्यांना मदत कशी मिळेल हे मी बघत राहिलो. तर खरंच हे बघता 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 आज एक वर्ष पूर्ण झालं आणि आज अभिमान वाटतो की माझा आमदार हा इतका जबरदस्त कार्यसम्राट. कार्यसम्राट ही उपमा जी असते ही सहजासहजी अशीच लोकांना बोलायची इच्छा असते, आवड असते की कार्यसम्राट शब्द द्यायचा म्हणजे तो माणूस प्रसिद्ध झाला, पण खरंच कार्यामध्ये तो कार्यसम्राट आहे का हा विषय महत्त्वाचा असतो. आणि तोच कार्यसम्राट आमदार म्हणजे लोकांसाठी ट्वेंटी फोर बाय सेवन, म्हणजे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत नाही तर अर्ध्या रात्रीसुद्धा जर कॉल केला तर आमदार MURJI PATEL काका हे तुमच्यासाठी उपलब्ध मिळतील. अशा पद्धतीचा आमदार हा अंधेरी विधानसभेचा आमदार आहे. आणि खरंच असे आमदार लाभल्याबद्दल कौतुकच वाटतं. ज्या पद्धतीने आधी अनेक आमदार झाले पण ते किती मदत केली आणि कशी काय केली ही लोकांना विशेष काय सांगायची गरज नाही. पण अंधेरीकर खरंच मात्र आता सध्या धन्य धन्य झाला आहे की अशा पद्धतीचे एक लोकप्रिय प्रसिद्ध आमदार आणि लोकसेवक आमदार असं म्हणायला हरकत नाही, असे आमदार सगळ्यांना लाभले. आणि आता यापुढे सुद्धा ते आमदार राहतीलच, कारण काय त्यांचे जे काम आहे ते बोलकं काम आहे. अजून ते एक वर्ष झाले, अजून चार वर्ष या टर्मची बाकी आहेत, म्हणजे ते पाच वर्षात अजून कित्येक कामं आपल्याला त्यांची दिसतील आणि लोकांची सेवा दिसेल. यानंतर मला वाटतं पुढे त्यांना मतं मागायला सुद्धा जाण्याची गरज लागणार नाही. लोक म्हणतील तुम्ही घरी बसा, मतदान आम्हाला करायचं आहे. तर अशा पद्धतीने जर काम केलं तर त्याला आपण एक नेता म्हणू शकतो, एक कार्यसम्राट लोकसेवक म्हणू शकतो. अशा पद्धतीने आज आमदार मुरजी पटेल काका तुम्हाला मी सुद्धा Aapla Atul Aapli Batmiच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या येणाऱ्या काळामध्ये आपण आपलं असंच कार्य तुम्ही सतत सुरू ठेवा, लोकांची सेवा सुरू ठेवा आणि लोकांना तुमची गरज आहे आणि लोकांसाठी तुम्ही आहात, लोकांची पूर्तता तुम्ही करू शकत असता, अशा पद्धतीचा आमदार म्हणून आम्ही तुमच्याकडे बघतो आहोत, लोक तुमच्याकडे बघतायत, अंधेरीकर तुमच्याकडे बघतायत. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा. मी इथेच थांबतो. Aapla Atul Aapli Batmiमध्ये पुन्हा भेटूया. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.